हॅलो, समृद्धी किचन आपलं स्वागत करत आहे. चला आज आपण एकदम चमचमीत आणि रसरशीत अशी फ्लॉवरची भाजी बनवणार आहे, ते पण एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आणि एकदम झटपट. तर चला मग रेसिपी चालू करायच्या अगोदर किंवा जर माझी रेसिपी जर तुम्हाला आवडली तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आता आपण सुरुवात करणार आहोत. सुरुवातीला मी ही फ्लॉवर घेतलेला आहे एकदम स्वच्छ करून आणि एकदम असा मोठा मोठा ठेवलेला आहे, एकदम बारीक नाही केला. तर चला आता आपण याची तयारी करू. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्यामध्ये मी मध्यम आकाराचा एक कांदा घेतलेला आहे, मोठा चिरून घेतलेला आहे, एक टोमॅटो मध्यम आकाराचे आणि एक छोटी वाटी खोबरं घेतलेले आहे. खोबरं घेतल्यानंतर आपण 8 ते 9 लसूण पाकळ्या, 4 ते 5 अद्रकचे छोटे छोटे तुकडे आणि थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे. तर चला आता हे बारीक करून घेऊया. आता ही अशी पेस्ट बनवलेली आहे मी एकदम बारीक. तर चला आता मी गॅसवर कढई ठेवली होती गरम होण्यासाठी. तर तेल जे आहे ते आपण थोडंसं जास्त वापरायचं आहे किंवा आवडीनुसार तुम्ही वापरू शकता. तर चला तेल गरम झालेलं आहे, तर त्यामध्ये आता आपण एक छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा आता आपण लगेच जिरे घेणार आहोत. जिरे घेतल्यानंतर ही जिरे मोहरी आहे ते छान बाजू देणार आहे. चला आता त्यामध्येच आता आपण लगेच जी पेस्ट बनवलेली आहे कांदा लसूण अद्रकची ते घेणार आहोत. पेस्ट घेतल्यानंतर एकदम छान हे कमी गॅसवर भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान भाजेल. जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपण ही पेस्ट भाजून घेणार आहोत. तर चला त्यामध्येच गावरान कढीपत्ता घेतलेला आहे, एकदम ताजा. वास जे आहे ते एकदम मस्त घमघमीत येत आहे. एकदम साधे आणि एकदम सोपी आणि एकदम कमी वेळामध्ये ही भाजी तयार होते. तर चला आता आपण हे पेस्ट भाजलेले आहे, त्यामध्ये एक छोटा चमचा हळद घेतलेले आहे. हळद घेतल्यानंतर आपल्याला जे आवडता मसाला आहे ते घेऊ शकता. मी मसाला माझ्या आवडतीचा घेतलेला आहे. तर चला गावरान काळं तिखट त्यामध्ये घेतलेलं आहे. तिखटसुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त वापरू शकता. तर आपण हे सगळा मसाला आहे ते छान ह्याच्यामध्ये तळून घेतलेला आहे. तर चला आता आपण जे मोठे मोठे तुकडे केलेले आहेत फ्लावरचे ते घेणार आहोत. तर हे एकदम मस्त अशी भाजी दिसत आहे फक्त मसाल्यानेच. तर चला आता आपण ही मसाला आणि फ्लावर जे आहे ते मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपण ह्याच्यामध्ये एकदम चिमूटभर असं हिंग वापरणार आहोत. हिंगानं एकदम भाजीला एकदम छान टेस्ट येईल. आणि 1.5 चमचा आपण शेंगदाण्याचा कूट वापरणार आहे, मध्यम चमचा आहे. तर चला आता हे मसाला आपण छान मिक्स केलेला आहे पूर्ण. त्यामध्ये आता आपण पाणी घेणार आहोत. पाणी जे आहे ते जास्त नाही वापरायचं, कारण आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडासा मसाला होता ते पाणी वापरलेलं आहे. हे फ्लावर जे आहे ते शिजण्यासाठी वेळ जास्त लागत नाही, त्यामुळे आपल्याला थोडंसं पाणी वापरायचं आहे. तर आणि भाजी जी आहे ते एकदम रसरशीत करायची आहे. तर चला आता ही भाजीत आता राहिलेला आहे म्हणजे मीठ मी माझ्या चवीनुसार घेत आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार घ्या. आणि आता आता फक्त वाट पाहायची आहे ती ही शिजण्याची. तर चला आता आपण याला उकळी फुटूपर्यंत आपण याला वाट पाहणार आहोत. तर हे पहा थोडीशी बारीक उकळी फुटलेली आहे आणि कमी गॅसवरच आपण ही भाजी छान शिजवून घेणार आहोत. तर चला थोडंसं चेक करून बघणार आहे मीठ कसं आहे ते. एकदम छान असं मीठ आहे, व्यवस्थित भाजीत एकदम छान झालेली आहे. शिजल्यानंतर अजून चव वाढेल. तर हे पहा, मी तुम्हाला एक 5 ते 10 मिनिटांनी दाखवत आहे. आपल्याला पाहिजे अशी भाजी कमी झालेली नाही. तर पूर्णपणे भाजी शिजल्यानंतरच मी तुम्हाला दाखवत आहे. एकदम रसरशीत आणि एकदम अशी एकदम तेल पण छान आलेलं आहे. कमी गॅसवर शिजलेलं आहे, ते शिजवलेले आहे, त्यामुळे एकदम छान शिजलेले आहे. तर चला मी थोडंसं गरम आहे, थोडंसं दाखवत आहे. मस्तपैकी असे फ्लॉवर शिजलेला आहे. तर ही भाजी जी आहे ते एकदम छान खाण्यासाठी तयार झालेले आहे. गॅस बंद केलेला आहे मी. तर हे पहा, आता आपण एका डिशमध्ये काढून घेणार आहे. एकदम रसरशीत ही भाजी आपण एकदम झटपट एकदम कमी वेळामध्ये केलेली आहे आणि आवडीने खातील अशी ही भाजी आपण तयार केलेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मी बनवलेल्या पद्धतीने एकदम रसरशीत ही फ्लावरची भाजी बनवा, आवडीने खातील. रेसिपी व्हिडिओ जर माझा तुम्हाला आवडला असेल तर माझ्या समृद्धी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला त्याची मला खात्री आहे, त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.